Mahipat Shikhare एक असं नाव जे ऐकल्यावर प्रेक्षकांच्या चेहऱ्यावर आपोआप हसू येतं. Tharla Tar Mag या मालिकेतून प्रेक्षकांच्या घराघरात पोहोचलेले महिपत म्हणजेच अभिनेता Mayur Kande हे एक बहुगुणी कलाकार, उत्तम कॉमेडियन आणि सच्चे मनोरंजनकार आहेत. Mayur Kande यांचा जन्म 13 फेब्रुवारी 1981 रोजी पुणे, महाराष्ट्र येथे झाला. सध्या त्यांचे वय 43 वर्षे आहे. बालपणापासूनच त्यांना अभिनयाची आणि लोकांना हसवण्याची आवड होती. त्यांच्या मित्रपरिवारात ते कायमच आनंदी, विनोदी आणि उत्साही म्हणून ओळखले जातात. ते हिंदू धर्माचे पालन करतात आणि सध्या विवाहित आहेत. त्यांच्या पत्नीही कलाक्षेत्राशी निगडीत असून दोघे मिळून एक सुंदर, प्रेमळ आणि आधार देणारं नातं जगत आहेत. शिक्षणाच्या बाबतीत बोलायचं झालं तर Mayur Kande हे अत्यंत शिक्षित कलाकार आहेत. त्यांनी पुण्यातील प्रसिद्ध फर्ग्युसन कॉलेजमधून आपलं शिक्षण पूर्ण केलं आणि MBA, Master of Business Administration पदवी प्राप्त केली आहे. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांनी काही काळ कॉर्पोरेट क्षेत्रात काम केलं, परंतु मन मात्र अभिनयाकडेच ओढ घेत होतं. त्यामुळे त्यांनी थिएटर, नाटकं आणि नंतर टेलिव्हिजनकडे वळण्याचा निर्णय घेतला. त्यांची पहिली टीव्ही मालिका होती BM नानू, जी 2016 साली प्रदर्शित झाली आणि त्या मालिकेमुळे त्यांना ओळख मिळू लागली. नंतर त्यांनी स्टँडअप कॉमेडी शोमध्ये भाग घेतला आणि लोकांना त्यांच्या विनोदाने खूप हसवलं. यानंतर त्यांचा अभिनय झळकला अनेक लोकप्रिय मालिकांमध्ये. त्यात सर्वात गाजलेली मालिका म्हणजे Tharla Tar Mag, ज्यात त्यांनी साकारलेलं महिपत हे पात्र प्रेक्षकांच्या मनात घर करून गेलं. त्यांची टायमिंग, त्यांचा साधेपणा आणि नैसर्गिक अभिनय यांनी त्यांना मराठी टीव्ही इंडस्ट्रीत एक वेगळं स्थान दिलं आहे. महिपत म्हणजे Mayur Kande हे फक्त अभिनेता नाहीत, तर एक उत्कृष्ट स्टँडअप कॉमेडियनसुद्धा आहेत. ते नेहमी म्हणतात की लोकांना हसवणं हीच खरी सेवा आहे आणि खरंच त्यांच्या प्रत्येक परफॉर्मन्समध्ये तो आनंद स्पष्ट दिसतो. त्यांचा आवडता रंग आहे हिरवा आणि लाल आणि त्यांना आवडतं काम म्हणजे ट्रेकिंग आणि अभिनय. मोकळ्या वेळेत ते निसर्गाच्या सान्निध्यात वेळ घालवायला आवडतात. त्यांनी अभिनयाच्या सोबत आपल्या व्यक्तिमत्वावर देखील लक्ष केंद्रित केलं आहे. उंची 5 फूट 5 इंच आणि वजन सुमारे 73 किलो असलेले Mayur Kande हे फिटनेसकडेही लक्ष देतात. त्यांचा आवडता प्रवास स्थळ आहे जयपूर आणि मनाली. त्यांना प्रवास, फोटोग्राफी आणि नवीन ठिकाणी जाणं खूप आवडतं. त्यांच्या सोशल मीडियावर तुम्हाला त्यांच्या या प्रवासाचे फोटो नेहमी पाहायला मिळतात. इंस्टाग्रामवर त्यांचे सध्या 5.2 हजार फॉलोअर्स आहेत आणि त्यांचा प्रत्येक पोस्टवर चाहत्यांचा भरघोस प्रतिसाद असतो. त्यांचं प्रति एपिसोड मानधन अंदाजे 13,000 रुपये इतकं आहे, तर त्यांची एकूण नेटवर्थ 40 लाख रुपये इतकी आहे. Mayur Kande यांनी आज जे स्थान मिळवलं आहे ते त्यांच्या मेहनतीमुळे, सातत्यामुळे आणि प्रेक्षकांच्या प्रेमामुळे. ते नेहमी म्हणतात, कला ही फक्त करिअर नाही, ती माझं अस्तित्व आहे. त्यांचा अभिनय, त्यांचा विनोद आणि त्यांचा जीवनाकडे पाहण्याचा सकारात्मक दृष्टिकोन हेच त्यांना इतरांपेक्षा वेगळं बनवतं. आज Tharla Tar Mag या मालिकेत महिपत म्हणून त्यांची भूमिका लोकांच्या मनात खोलवर रुजली आहे. त्यांच्या संवादांवरून बनलेले मीम्स, रील्स आणि क्लिप्स सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. अशा या प्रेक्षकांच्या लाडक्या महिपत म्हणजेच Mayur Kande यांना आमच्याकडून पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
त्यांनी मराठी टीव्ही उद्योगात अजून अनेक सुंदर भूमिका साकाराव्यात आणि आपल्याला हसवावं हेच प्रेक्षकांचे आशीर्वाद आहेत. मंडळी, तुम्हाला Mahipat Shikhare म्हणजे Mayur Kande यांचा अभिनय कसा वाटतो? त्यांच्या कोणत्या डायलॉगने तुम्हाला सर्वाधिक हसवलं? खाली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या StarSutra चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.